नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या होणाऱ्या नवोदय परीक्षेसाठी जाता जाता हे गणित बघा. तर या ठिकाणी एची किंमत विचारलेली आहे, तर हे कसे काढायचे त्यासाठी आता तर या कोनाचं माप आपल्याला लागेल. तर त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, त्यामुळे आपण तीस अधिक एकशे तीस अधिक तर या ठिकाणी एक्स मानूया आपण बरोबर एकशे ऐंशी. आता बघा ह्याचे झाले एकशे साठ अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी. आता एक्स बरोबर एकशे ऐंशीमधून एकशे साठ वजा करूया, म्हणजेच या ठिकाणी वीस राहतात. तर या कोनाचं माप मिळालेलं आहे वीस अंश. तर आता हे जर विचार केलं तर हे रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजेच रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, किंवा हा जो सरळ कोन आहे ह्या सरळ कोनामधले हे जे माप आहे ते एकशे ऐंशी अंश आहे. म्हणून आता आपण <clears throat> वीस अधिक ए अधिक ए अधिक वीस बरोबर एकशे ऐंशी. बघा आता वीस आणि वीस चाळीस येतात, अधिक दोन ए बरोबर एकशे ऐंशी. समीकरण जर सोडवलं तर उत्तर येणार आहे फिक्स. आता बघा दोन ए इकडं अधिकचं या ठिकाणी वजा होणार, एकशे ऐंशी वजा चाळीस म्हणजे दोन ए बरोबर एकशे चाळीस. आता ए बरोबर एकशे चाळीस छेद दोन, बेक बे बेसाती चौदा, म्हणून या ठिकाणी एची किंमत आलेली आहे सत्तर अंश. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला समजलं असेल तर <clears throat> अशा पद्धतीचे कोणाचे कोणत्याही प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, व्यवस्थित लक्षपूर्वक प्रश्न सोडवा. बघा मित्रांनो, अशा पद्धतीचं सुद्धा गणित येऊ शकतं. तर आता या ठिकाणी आपल्याला परिमिती विचारलेली आहे. आता चार बाजूंपैकी एक एक बाजू मात्र आपल्याला माहिती नाही, हे काढायचे. त्याच्यामुळं आता इथं चौदा आहे म्हटल्यानंतर ह्याचे पूर्ण चौदा येणार नाही, कारण का ही बाजू थोडीशी वाढलेली आहे. तर आता आपल्याला बरोबर ह्याच्या समांतर एक आपण रेष ओढून घेऊया. म्हणजेच इथून इथंपर्यंत किती झालेले आहे, हे चौदा सेमीचं अंतर आहे. आता राहिलं काय, फक्त एवढं. इथं जर आपण विचार केला तर हा काटकोन त्रिकोण होतो. तर ह्या काटकोन त्रिकोणामध्ये ह्याची बाजू येते बारा आणि हे पंधरा. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार आता या खालच्या पायाची आपल्याला लांबी काढता येईल, तर त्याच्यानुसार आपण काढूया. तर चला बघूया आपण. तर त्याचं सूत्र आहे कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजूचा वर्ग. तर कर्ण आहे पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस मी डायरेक्ट लिहिलेले आहे. त्यातली एक बाजू आहे बारा, एकशे चव्वेचाळीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस अधिक बाजूचा वर्ग. आता बघा दोनशे पंचवीस मधून एकशे चव्वेचाळीस गेले तर या ठिकाणी मी डायरेक्ट करतोय, तर या ठिकाणी राहतात एक्क्याऐंशी बाजूचा वर्ग. आता बघा एक्क्याऐंशीचं वर्गमूळ आहे नऊ, म्हणून या ठिकाणी बाजू येते नऊ. आता बघा या ठिकाणी ह्याचं माप आलेलं आहे नऊ सेमी. आता हे सगळ्याची आपण परिमिती करूया. चौदा अधिक पंधरा अधिक नऊ परत चौदा आणि हे बारा. बघा तर ह्याची आपण सगळ्यांची बेरीज करूया, आपलं उत्तर येईल. तर सगळ्या बाजू आलेत का बघा, चौदा पंधरा नऊ चौदा आणि बारा. बघा पाच आणि चार नऊ, नऊ दोन अठरा दोन वीस, चोवीस येतात या ठिकाणी. हातच्याला दोन, दोन आणि एक तीन, चार पाच सहा. तर या ठिकाणी आलेलं आहे उत्तर चौसष्ट सेमी. बघा तुम्हाला समजलं का? अशा पद्धतीचा कोणताही कसलाही काही प्रश्न येऊ द्या, तुम्हाला सोडवता आला पाहिजे. तर उद्या हा <clears throat> अठरा तारखेला होणारी जी नवोदयची परीक्षा आहे त्यासाठी आपणा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.